नमस्कार मित्रांनो, Spectrum Academy या आपल्या YouTube चॅनलने 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा अतिशय कमी म्हणजे 3 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केल्याबद्दल यूट्यूबकडनं आपल्याला सन्मानित करण्यात आलं आहे. यूट्यूबचे CEO यांनी आपल्याला सन्मानपत्र दिलेलं आहे, प्रशस्तीपत्रक दिलेलं आहे. त्याचप्रमाणे यूट्यूबने Spectrum Academy या चॅनलला सिल्वर प्ले बटन हा अवॉर्ड देऊन सन्मानित केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या उत्स्फूर्त सहभागाशिवाय हा पुरस्कार मिळणं किंवा हा टप्पा गाठणं अशक्य होतं. आपल्या सर्वांनी दाखवलेला Spectrum Academy या चॅनलला दिलेला प्रतिसाद, आपला सहभाग याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि आशा करतो की भविष्यात सुद्धा आपण असाच प्रतिसाद आणि उत्स्फूर्त सहभाग या YouTube चॅनलला देत राहा. तुमच्या प्रतिक्रिया किंवा तुमचं मनोगत हे आम्ही नक्कीच आमच्यासाठी स्वागतार्ह असेल, आम्ही त्याच्यावर विचार करू. मित्रांनो, पुढच्या कालावधीमध्ये आपण स्पर्धा परीक्षांशी संबंधित चालू घडामोडींवरचे व्हिडिओ, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाशी पूरक असे व्हिडिओ आपल्या Spectrum Academy YouTube चॅनलवर अपलोड करणार आहोत आणि त्याचा सुद्धा नक्कीच तुम्हाला लाभ होईल अशी आशा व्यक्त करतो. आपण Spectrum Academy YouTube चॅनलच्या माध्यमातून विविध मोटिवेशनल व्हिडिओ असतील, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतील, याचा आतापर्यंत लाभ घेतला आहे, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला धन्यवाद.